नमस्ते मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला बिडाच्या कढाईमध्ये साधा आणि सोपं बेसन दाखवते. हा बघा, प्रथम आपण कांदा चिरून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या चिरल्या आहे, टमाटे चिरले आणि त्याच्यावरती थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि आता बघा आपण हे बघा तेल टाकलेलं आहे आता. हां, तर साधा आणि सोपं गावाकडचं बेसन झटपट बनवलं. आणि हा लसण आणि जिरे कुटून घेऊन त्याच्यात टाकलेले, कुटलेले जिरे आणि लसण हा वरून टाकलेला आहे. तर याच्यामध्ये काय काय कांदा, टमाटे, हिरव्या मिरच्या आणि लसण जिरे हा याच्यात टाकलेला आहे. साधा आणि सोपं गावाकडची ही रेसिपी बेसन. आपल्या गावाकडची रेसिपी, गावची शान बेसन. तर आता हे कसं बनवता आहे मी तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही करा. आता बघा, हा तडका देतोय कढाईमध्ये आपण इकडं ह्या साईडला आणि ह्या बाजूला आपण हा बा थोडीशी लाल मिरची, लाल तिखट टाकलेलं आहे आणि बेसन बी टाकलेलं आहे, त्याच्यात हळद टाकलेली. गावाकडचं साधं सोपं बेसन. आणि आता हे पाणी टाकलेलं आहे. आता बघा आपण हे कालून घेणार आहोत. हे बघा कसं हलवून आणि चांगलं चव बाजूने त्याला असं चव येईल, त्याच्यासाठी कांदा चांगला त्याचं तडतड झाली पाहिजे. आता हे बेसन आपण कालून घेतले, त्याच्यामधल्या गिठुळं फोडून. इकडं बघा, बेसन कालूपर्यंत आपला कांदा चांगला लाल होतोय. बेसनासाठी टाकलेला कांदा लाल होतोय. या पद्धतीने साधा आणि सिंपल बेसन करा. आरोग्यासाठी तेलकट तुलकट खाण्यापेक्षा साधा आणि सिंपल जेवण हे करत जा. आपलं हे बेसन कालून झालेलं आहे. याच्यातले सर्व काही गिठ्या फोडलेल्या आहे आपण. हे बघा, सगळ्या गिठ्या फोडलेल्या आहे, काहीच नाही त्याच्यात गिठ्या. आता हे पूर्ण गिठ्या फोडलेल्या आहे. हे बघा, इकडं आपला तडका बसलेला आहे चांगला चवदार असं तोंडाला चवीन असं बेसन बनवत आहे आपण. गावाकडची रेसिपी बेसन. असं चांगलं बारीक करून घ्यायचं हलवून. कढाईमध्ये सर्व कांदा असा लाल झाला पाहिजे, टमाटर कांदा असा लाल झाला पाहिजे. आणि वरून बघा असं वरून असं बेसन सोडायचं. हे बघा, बेसन पीठ सोडलेलं आहे आता.
आता पहा आपलं बेसन कसं चवदार बनत आहे. हे बघा, असं हलवून घ्यायचं चव बाजूने. हे बघा किती छान असं असं चांगलं असं हलवून घ्यायचं. जेवढं बेसन चांगलं कडलं तेवढं चवदार लागल. आपल्या गावाकडचं आवडती चीज म्हणजे बेसन, चपात्या, बेसन, बाजरीची भाकर. तर हे पहा आपलं बेसन कसं आपण बनवलेलं बेसन कसं गदा गदा शिजतंय. ह्या पद्धतीने तुम्ही बेसन बनवा, पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. हा हे बघा कसं बेसन बनतंय. आता आपण हे परत पलटी मारणार आहोत आपण. आता हे पलटी मारलं म्हणजे चांगलं जेवढं हलवलं आणि जेवढं हलवून बघितलं तेवढं बेसन चवदार लागतं. नाही तर टाकलं टाकलं म्हटल्याप्रमाणे केलं तर बेसन चवदार लागत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही बेसन करून पहा, खाऊन बघा. तर आता हे बेसन तयार होत आहे. हे बघा झणझणीत असं कसं बेसन तयार झालेलं आहे, एकदम भारी झुणका भाकर म्हणतात त्याला. तर हे आपलं आता बेसन तयार झालेलं आहे. आणि हे बघा इकडं आपल्या भाकरी अशा सुंदर अशा चांगल्या भाकरी तयार झालेल्या आहे बाजरीच्या. बघा अशा किती खावा अशा. आणि हे बघा त्याच्यासाठी आपण काय घेतलं, कैऱ्या आणि हा कांदा आणि टमाट्याचा ठेचा. आता आपण झुणका घेणार आहे, झुणका भाकर म्हणजे बेसन भाकर. आज आपण गावाकडची रेसिपी तुम्हाला मी दाखवत आहे. त्या पद्धतीने बेसन केलं त्या पद्धतीने तुम्ही करा. पहा बेसन कसं आता आपलं बेसन हे तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बेसन तयार करा. हे बघा चमचमीत असं बेसन तयार झालेलं आहे. झणझणीत तोंडाला चव येणारं बेसन आपण आज बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बेसन बनवा. हे बघा आजचं बेसन ही रेसिपी या पद्धतीने आपण बनवलेलं आहे. त्या बेसन बरोबर ह्या आवडती गोष्ट आपली कैऱ्या, आपल्या झाडाच्या कैऱ्या आणि हा कांदा हा टमाट्याचा ठेचा. या बघा आपल्या भाकरी.
ह्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि आरोग्याचा आपलं साधं सोपं आपलं जेवण झुणका भाकर म्हणजे बेसन भाकर आज आपण बनवलेलं आहे. या भाकरी झालेल्या आहे आपल्या आणि आपलं बेसन. तर ह्या पद्धतीने बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.